उल्हासनगर 4 स्टार गार्डन बाबा प्राईम हॉल समोर CNG पंपच्या जवळ सूरज बापू कारकर यांच्या वतीने आयोजित भव्य टर्फ अंडरआर्म स्वराज्य चषक क्रिकेट स्पर्धा 2025 पर्व 2 रविवार दिनांक 9 मार्च 2025 रोजी मोठ्या उत्साहात पार पडली. स्पर्धेमध्ये उत्कृष्ट 12 संघांनी सहभाग घेतला आणि प्रेक्षकांना खिळवून ठेवणाऱ्या सामन्यांचा आनंद मिळाला. प्रथम क्रमांक 22,222 रुपये रोख व आकर्षक चषक, द्वितीय क्रमांक 11,111 रुपये रोख व आकर्षक चषक, मॅन ऑफ the month मंत्र चषक, आकर्षक चषक. विशेष पारितोषिके. उपांत्य फेरी, उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट फलंदाज, सर्वोत्कृष्ट अष्टपैलू खेळाडू. उल्हासनगरमध्ये क्रिकेटच्या नव्या पर्वाची सुरुवात झाली असून भविष्यातही अशाच रोमांचक स्पर्धांची चाहूल लागली आहे. स्पर्धा यशस्वी पार पाडण्यासाठी सूरज बापू कारकर यांनी अथक परिश्रम घेतले. या स्पर्धेमुळे उल्हासनगरमध्ये क्रिकेटच्या नव्या पर्वाची सुरुवात झाली असून भविष्यातही अशाच रोमांचक स्पर्धांची चाहूल लागली आहे. प्रतिनिधी कृष्णा महाले, Aapala Maharashtra न्यूज, उल्हासनगर.
स्वराज्य चषक 2025 पर्व दुसरे. आपण सर्वांचे ह्या ज्या सामन्याला सगळेजण उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. या सामन्यामध्ये पूर्ण विभागातून 12 टीमा आम्ही निवडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये शिवनगर 14 नंबर, OT section, परत श्रीरामनगर 28 सेक्शन, महादेवनगर, संतोषनगर, गीता कॉलनी, बंजारापाडा अशा आम्ही टोटल 12 टीमा निवडलेल्या आहेत. आमचा हा मॅच ठेवण्याचा हेतू खेळाडूंना प्रोत्साहन, परत परिसरातील सर्वांचा एकोपा निर्माण व्हावा. कुठंतरी काही थोड्या गोष्टींमुळे जो दुरावा निर्माण झालेला सगळ्यांमध्ये, पूर्ण सगळ्यांना सर्वांना एकत्र घेऊन ही मॅच कुठल्याही पक्षाच्या रिलेटेड नाही आहे, इथे कुठल्याही राजकारण नाही आहे, म्हणून आम्ही कुठल्याही राजकारणाला ह्या कार्यक्रमाला बोलवलेलं नाही आहे. आमचा फक्त उद्देश हाच आहे की सगळ्या युवा पिढीने समाजामध्ये एकत्र येऊन आज आपल्या समाजाला काहीतरी दिशा देण्याची गरज आहे, त्यासाठी हा एकत्र आणण्याचा एक छोटासा प्रयत्न माझ्याकडून मी केलेला आहे. तरी सगळ्यांचे मी खूप खूप हार्दिक स्वागत करतो माझ्या मॅचला आल्याबद्दल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.